नमस्कार मित्रांनो, हे आहे नारळाचं झाड. या नारळाच्या झाडासमोर उभं आहे. आज आपण नारळ या झाडाविषयीची काही माहिती किंवा नारळाच्या फळाविषयीची काही माहिती जाणून घेणार आहोत. नारळ म्हणजेच आपण त्याला श्रीफळ पण म्हणतो नारळाच्या फळाला. आणि हे खास करून समुद्रकाठ आणि त्याच्या जवळच्या भागात जास्त प्रमाणात झाडं दिसतात. परंतु अलीकडच्या काळात ही झाडं आता प्रत्येक घरासमोर किंवा शेतीच्या बांधावर, तर काही लोक पिकं म्हणून सुद्धा याचा शेतीमध्ये लागवड करताना दिसतात आणि फळांसाठी पण लागवड केली जाते. या झाडांचं आयुष्य खूप मोठं आहे. जसं माणसाचं आयुष्य 100 वर्षापर्यंत असतं जवळजवळ, तसंच नारळाचं सुद्धा आयुष्य आहे. आणि असे मोठमोठे घड काही नारळांच्या जातीला येत असतात, काही कोलंबस वगैरे अशी काही नावं आहेत त्या जातींमधले, तर काही अशी उंच नारळ असतात. त्यांच्या जाती पण वेगवेगळ्या आहेत. उंचमध्ये काही जाती वेगळ्या आणि बुटक्या नारळांमध्ये पण काही जाती वेगळ्या आहेत. तर याचे काही फायदे असे आहेत की जर आपण नारळ खाल्लं तर शरीरात पाण्याची कमतरता असेल तर ती भरून निघते आणि उन्हाळ्यात खाल्लं तर ते उष्णतेपासून जो होणारा त्रास आहे तो कमी होतो. नारळ खाल्ल्यामुळं स्वयंपाक खाल्ल्यासाठी किंवा स्वयंपाकघरात वापरला गेला म्हणजे आपल्या आहारामध्ये जर तो त्याचा वापर केला तर तो पचनक्रियेस फायदेशीर ठरतो. शरीर आणि मनाला येणारा थकवा किंवा आपण आळस म्हणतो तो सुद्धा नारळ किंवा नारळाचं पाणी पिल्यामुळं कमी होतो. म्हणून आपण पेशंटला भेटायला गेल्यानंतर शक्यतो करून नारळ घेऊन जात असतो आणि असा कच्चा नारळ चवीला खूप चांगला लागतो.
नारळाचं तेल हे केसांसाठी चांगलं असतं. रक्तदाब, हृदयरोग, त्वचा, पचनसंस्था यासाठी खूप फायदेशीर असलेला हा नारळ पूजा आणि खाद्य किंवा शुभकार्यांसाठी सुद्धा वापरला जातो. या झाडांच्या झाळ्या म्हणजे फांद्या ह्यासुद्धा झाडू बनवण्यासाठी किंवा इतर कामासाठी येतात. हा बहुउपयोग असलेला नारळ आणि याच्या जाती भरपूर आहेत. त्याचबरोबर आपण एखाद्याला जर टाळायचं असेल म्हणजे किंवा आपल्यातून त्याला बाजूला करायचं असलं तर आपण सरळ म्हणतो त्याला नारळ दिला, याचाच अर्थ निरोप घेतला असे आपण म्हणत असतो. तर असं हा नारळ आणि नारळाचं झाड याचे फायदे भरपूर आहेत.